शब्द आले आहेत. त्याच्यातील पहिला म्हणजे अपना. मेरे पिता अपना पराया नहीं मानते हैं. दुसरा शब्द आहे जिंदगी. जिंदगी हसी खुशी से जीने चाहिए.
माझ्याकडे शब्द आले आहे पुरातन.
त्याच्यावर मी वाक्य तयार करणार.
त्याच्यावरून मी वाक्य तयार करणार आहे. पूर्णगड किल्ला पुरातन आहे.
माझ्याकडे चव हे अक्षर आले आहे. त्याच्यावरून मी चव हा शब्द तयार करून त्याच्यावर पाच वाक्य सांगणार आहे. आंब्याची चव गोड असते, चिंचाची चव आंबट असते, कारल्याची चव कडू असते. मी मी एक मी जगातले एक वस्तू सांगणार आहे. एक सूर्य, एक चंद्र, एक आकाश, एक नाक आणि पृथ्वी.
माझ्याकडे शब्द आला अच्छी. मेरी माँ अच्छी है, मेरी बहन अच्छी है, मेरी गाव, मेरी भाषा अच्छी है.
माझ्या माझ्याकडे बाराही संख्या आली आहे. आत्ता शैक्षणिक दहीहंडी झाली, त्यातील हा एक उपक्रम आहे. माझ्याकडे बाराही संख्या आली आहे. एक डझन म्हणजे बारा केळी. राधिकाने शौर्याला एक डझन केळी घेऊन दिली.
बोला.
आज आमच्या शाळेत शाळा पूर्णगड मराठी.